एक मोठी बातमी, भाजप प्रदेशाध्यक्षांची आता मोठी खेळी समोर येते, कारण डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील मनसे शिवसेनेला सुरुंग लावलेला आहे. मनसेचे 3 टर्म नगरसेवक ravindra chavan यांनी फोडले असल्याचं कळतंय. तर शिवसेनेचे 5 टर्म असणारे नगरसेवक देखील फोडण्यात त्यांना यश आलंय. याशिवाय लवकरच मोठा पक्षप्रवेश होणार असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. अंबरनाथ नंतर आता कल्याण डोंबिवलीतील शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक फोडल्यानं चव्हाण विरुद्ध शिंदे वाद आता शिगेला पोहोचलाय. आणि या संदर्भात ravindra chavan स्वतः बोलतायत, थेट जाऊयात.
मनात फार इच्छा असतात तरी सुद्धा थोडासा विचार करावा की न करावा असा द्विधा मनस्थितीत मी नेहमी राहतो. आणि मीही कधी त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं असं मी कधी त्यांना सांगण्याचाही प्रयत्न केला नाही. परंतु मला तो दिवस आठवतो, ते जागृतीताई आहेत, त्या भांडूपच्या आमच्या भाजपच्या नगरसेविका आहेत, त्या त्यांच्या कन्या जेव्हा भांडूपमध्ये अशाच एका अटीतटीच्या निवडणुकीच्या वेळेला आम्ही सर्वजण मिळून काम केलं, तेव्हा नेहमीच वामनजी म्हणायचे की माझी मुलगी आता पहिलं पाऊल तिने भाजपात टाकलंय, वाटतं आता याची सुरुवात कदाचित व्हायला लागली की काय, असं ते नेहमी म्हणायचे. पण एक गोष्ट फार महत्वाची आहे की गेल्या काही दिवसांमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये मी प्रत्येक महानगरपालिकेतील असणाऱ्या वर्षानुवर्षाचा असणाऱ्या या भागामध्ये राजकीय प्रवास आणि या राजकीय प्रवासांमध्ये विविध पक्षांमध्ये काम करणारे, परंतु एक सामाजिक बांधिलकी ठेवून कुठेही असा विचार न करता मैत्रीपूर्ण संबंध ठेवलेल्या प्रत्येकांना जेव्हा जेव्हा मी भेटतो आणि मी त्यांना सर्वजण सांगण्याचा प्रयत्न करतोय की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये एक वेगळ्या दिशेने जायची गरज असेल, या शहराला एक वेगळी पारदर्शकता आणायची जर असेल तर भाजपाशिवाय पर्याय नाही. आणि मग यासाठी तुमच्या सर्वांच्या साथीची गरज आहे. सर्वांनी मिळून हा जर विचार केला तर ते सहजपणे शक्य होईल. आणि तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक जणांना असं वाटायला लागलं की होय, आपल्याला नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात पुढे जावं लागेल, देवेंद्रजींच्या नेतृत्वात पुढे जावं लागेल. आणि म्हणून आज खरं तर अनमोल आणि त्याच्याबरोबरच्या असणाऱ्या या सर्व सहकाऱ्यांनी आज भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून आज भाजपामध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं आणि त्यांच्याबरोबरच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो. मी पुन्हा एकदा पूर्ण विश्वासाने सांगू इच्छितो की ज्या विश्वासाने आपण सर्वजण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या एकंदरीत ज्या विषयासाठी आपण सर्वजण एकत्र आलो आहोत, मी आपणा सर्वांना खात्रीने सांगतो की आम्ही सर्वजण मिळून तो विश्वास जनतेसाठी पूर्ण करू, एवढीच खात्री देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर भाजप प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांनी मनसे शिवसेनेला मोठा सुरुंग लावला असल्याचं पाहायला मिळतंय. मनसे आणि शिवसेना नगरसेवकांनी आता कमळ हाती घेतलंय आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार उपनवर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुषार,
भाजपचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठं खिंडार पाडल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेनेचे दिवंगत नेते वामन म्हात्रे यांचे चिरंजीव आणि 5 टर्म नगरसेवक असणारे त्यांचे वामन म्हात्रे यांचे चिरंजीव anmol mhatre यांचा आता भाजपा पक्षामध्ये सपत्नीक पक्षप्रवेश झालेला आहे. हा पक्षप्रवेश होत असताना हजारोच्या संख्येने शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी देखील आपल्याला भाजपामध्ये पक्षप्रवेश केल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहिलं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधला पक्षप्रवेश हा मोठा पक्षप्रवेश हा समजला जातोय.
बरं,
त्यामुळे आता आणखी शिवसेनेला ravindra chavan काय धक्का देणार याकडे सर्वांचं लक्ष लागल्याचं पाहायला मिळतंय.
ठीक आहे तुषार, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.